भारतीय बौद्ध महासभा लोणार तालुक्याच्या वतीने बुद्धगया येथील महाबोधी महाविहार मुक्तीबाबत बिहारचे मुख्यमंत्री यांना निवेदन. सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी भारतीय बौद्ध महासभेचे लोणार तालुका वतीने बुद्धगया येथील महाबोधी महाविहार गैरबौद्धांच्या ताब्यातून मुक्त करण्याबाबत माननीय तहसीलदार साहेब लोणार यांच्यामार्फत बिहार राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार हे जगभरातील बौद्ध धर्मियांचं श्रद्धास्थान व पवित्र स्थळ आहे. भारतातील अन्य धर्मियांचं धार्मिक स्थळे हे त्या त्या धर्मियांच्या नियंत्रणाखाली आहेत, परंतु बुद्धगया येथील महाबोधी महाविहार हे बौद्ध धर्मीय स्थळ असून सुद्धा गैरबौद्धांच्या ताब्यात आहे आणि म्हणून महाबोधी महाविहार बौद्धांच्या नियंत्रणाखाली यावं अशी मागणी भारतीय बौद्ध महासभा लोणार तालुक्याच्या वतीनं सदर निवेदनातून करण्यात आलेली आहे. या मागणीला विविध बौद्ध संघटना, राजकीय पक्ष, राजकीय संघटना यांनी सुद्धा आपला पाठिंबा दर्शवला आहे. निवेदन सादर करताना बौद्ध महासभेचे सदाशिव साबळे सर, राहुल अंभोरे, नागवंशी संघपाल पनाड, मेहकर लोणार विधानसभा नेते सुधाकर वानखडे, स सरस्वतीताई साबळे, तुळशीदास घेवंदे, विजय सरकटे, रत्नमाला मुळे, वैशाली खरात, आम्रपाली तुरुकमाने, अर्चना कांबळे, पंचशिला मोरे, उषाताई नरवडे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. रिपब्लिकन नेते भाई संघपाल पनाड, वंचितचे ज्येष्ठ नेते डॉक्टर के बी इंगळे, भाई दीपक अंभोरे, भाई महेंद्र मोरे, इतर पक्ष संघटनेचे सुदन अंभोरे, तानाजी अंभोरे, समाधान सरदार इत्यादींच्या सह्या आहेत. तुकाराम साळवे, जी के तुरुकमाने, प्रतीक्षा गवई, पल्लवी मोरे, नंदा सरकटे, रत्नमाला इंगोले, छाया भालेराव, रेखा ससाने, उषा अंभोरे, सुरेखा भगत, कुसुम मोरे, रुक्मिणी कांबळे, अलका घेवंदे, स्नेहलता गवई, भारती अवसरमोल तथा समस्त बौद्ध समुदाय मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्तसंकलन प्रणव वराडे, लोणार.